व्हिडिओ बनवायला घेताना पुढे बघून आल्या.
मग गोवा ना.
चला, हे आहे आरंबोल बीचच्या इथलं मार्केट आहे हे.
हे बघ, इथे शॉर्ट्स आहेत.
ए, त्या तशी शॉर्ट्स हवी मला. त्याने जी घातली होती ना गोव्याच्या चित्रावाली, तशी हवी.
मग शोध.
हिच्याकडे असेल कदाचित. हे बघ हिच्याकडे. ही बघ, आहे आहे आहे, दिसली दिसली.
हे बघ, दिसली दिसली दिसली.
शॉर्ट्स आहे का अशामध्ये असे कलर?
माधवी,
हा, अगं ही आहे, आपल्याला लूज होणार ग, लूज होणार पण ही.
तुझं सेम तसंच आहे की.
लूज होणार तुला, लूज होणार.
हा, लूज होणार. छोटी नाही.
नाही, ही बघ मोठी.
कितने का है ये? लेकिन लूज है बहुत. छो ये जेंट्स का ठीक है, लेडीज के लिए नहीं है क्या? अरे बहुत लूज होगा. छोटा नहीं है. बघतायत आतमध्ये. तशी नाही का? तो नाही, तो कलर तसा.
तुला
काय गरम होतंय ग. अशी पहिले टोप्या घेऊया ग. नाही, असं नाही, तसंच कलर हवा ऍक्च्युली.
तेव्हा गोव्याला कपडे म्हटलं, पागल कुत्रा चाललाय माझा घ्यायला.
नाही, मी फक्त तशी शॉर्ट घेणार.
ती घे, कारण की तू तसा टी शर्ट आणलाय.
वन पीस बघ, वन पीस.
मेहंदी कलरचा किती छान आहे.
हा,
तुला आणि माझी नाही.
चला.
ती पुरे नसतं का ते तुझ्यावर?
ओ, हे केळं कशी?
हे हे शंभर रुपये ते ऐंशी रुपये किलो.
ऐंशी रुपये काय? ओके.
किलो.
आमच्या हे नंतर घेताना जाताना घेऊन जाऊया.
रेडवाले चांगले आहेत ना ग.
चल,
हा, घेऊया घेऊया.
मला आवडतात खरं सांगतो.
ऐक, पण इथून
इथे आहे का बघ. हीच मला वाटतं ह्याची हीच साईज आहे ग सगळ्यांकडे.
नाही, मग लहान साईज
अगं, हे ना स्टिच केलेलं बरोबर नाही दिसत आहे. हे दिसतंय का तुला?
हा हा हा, तेच तेच तेच. हो, ते करतायत तिथे स्वतः स्टिच. जरा चेक इन करायला दिलं असतं तर थोडं फ्रेश झालो असं. बोल ना.
मला कुठे गेला? तेवढा एकच होता की काय?
एकच होता का? पुढे असेल बघ.
तुमतुमा बघ, तुमतुमा.
घेऊया रात्रीसाठी.
ते किती छान आहे बघ, ते काय हाय ते फॅन्सीच आहे.
हे बघ, हे बघ.
काय काय काय
ती वाजवा असं हे करायचं.
हा,
घे. हम्म, वाजव. पडशील बाई. हा, वाजव.
बघ काय वाजव, गप ना, राहू दे.
कर ना, बघू दे.
एकदाच वाजवून सोडायचं असतं.
फिरवायचं असतं.
हम्म, वाजतंय कुठे पण?
नाही वाजत.
चलो बघूया. हे ते तेच का हे आहेत सगळे वन पीस आणि शॉर्ट्स तसे आहेत. हा, हे इकडे काय आहे? शॉल आहे. बोल, हे कशाला एवढा लांब? अरे लय भारी आहे.
हे बघ इथे इथे.
हा हा
हे पण हे बघ ना, सही वाटतोय बघ, हे मस्त वाटेल घातल्यानंतर.
घे ना मग, घे ना.
हे आणि स्कर्ट.
हे घे, हे बघ, हे घे, हे घे.
हा, हे आणि स्कर्ट. इव्हन तुला निलाक्षी ना, मला हे बघ, हा क्रीम कलरचा दिसतो स्टॅच्यूला पण ना समोर, क्रीम कलर एकदम सरळ. हा बघ ना समोर, तुला एवढा सुंदर दिसेल ना तो.
हा हा सोबत निलाक्षी, तो सोबत निलाक्षी घेते.
तो छोटावाला आहेत माझ्याकडे, आहे माझ्याकडे.
हा, तो इथपर्यंत तुझ्या.
मी आता आपण घालूया ना कपडे. ए ए मालती, जे शॉल असतात
बोल बोल. ह्या बघ. हा
त्यांची विड्थ नसते.
बघ ना, बघ ना, मस्त वाटतंय.
अगं आतला बघ ना, तो व्हाईट वाला बघ आणि त्याच्यावरचा तो रेड टॉप बघ.
जाई.
ते पण आहे. हे पंखा पाहिजे होता ना तुला माथेरानचा?
घेतलेला ना माथेरानला, तरी घेऊया.
घेतलं काय?
हा चिनीवाला पंखा आहे. हिंदी चिनी बाय बाय.
हा हा चिनीवाला आहे.
हा
चिनी हा वेगळा आहे.
हा.
हे पूर्ण आरंबोल बीचचं मार्केट आहे. हे काय इकडे खायला? अच्छा, स्पाइस. ओके. हे हॅट कसे आहेत?
हे बघ, हे भरपूर.
छान दिसती.
हा घे
घे मग.
हा,
घे मग.
आणि दोन आणले त्याचे काय करू?
ते आम्हाला दोघींना.
हा, तसं करू शकतो आपण.
मला हे आवडले. हे जे आहेत ना ऑक्साईडचे, जर्मन ऑक्साईड छान असतात कानातले, पण सातशे आठशे रुपये असतात ते.
हा हम्म
कळलं का? काही प्राईज लावतात.
चल.
मार्केटमधून रूमवर आलो. त्यानंतर मग जेवण रूमवरच मागवलं, कारण सकाळी नाश्ता जो केला होता तो एवढा आवडला नव्हता आम्हाला चौघींना पण. म्हणून मग आता ह्या जिथे आम्ही थांबलो आहे त्या हॉटेलचंच मग मागवलं लंच. तर म्हटलं बघूया कसं, पण खूप छान होतं. जितकं छान हॉटेल होतं तितकंच छान त्यांचं जेवण पण होतं. मस्त होतं, आवडलं. म्हणजे गोव्यामध्ये ना तुम्ही जर जाणार असाल तर गोवा फिरा. तुम्हाला जसं पाहिजे तसं जेवण वगैरे, चहा ह्या गोष्टी मिळत नाहीत. म्हणजे खूप अळणी वगैरे, कारण एन आर आय लोकं तिकडे खूप असतात, त्याच्यामुळे त्यांच्या पद्धतीने जेवण बनवलं जातं. पण इथे त्यातल्या त्यात उत्तम होतं. तर दुपारचं जेवण केल्यानंतर मग थोडा आराम केला आणि मग संध्याकाळी स्वीट लेक पाहायला गेलो. गोव्याचा स्वीट लेक आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा आणि माझे असेच नवनवीन व्हिडिओ गोव्याचे पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद.
Okay, thank you. Bill GPay है, उसमें नंबर है. Okay okay, scan.